नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत Wild Unknown Pocket Archetype Deck by Kim Krans यांच्या डेकमधून Underworld हे कार्ड, त्या कार्डच्या प्रतिमेचे विश्लेषण, या कार्डचा लाईट अँड शॅडो आस्पेक्ट म्हणजे प्रकाश आणि सावली बाजू, या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे आणि हे कार्ड आपल्याला काय मेसेज देते, तर चला बघूया.
The Underworld हे कार्ड अंतर्मनातल्या अंधाऱ्या आणि दडपलेल्या भागाचं प्रतिनिधित्व करतं.
ही जागा अशा भावना, आठवणी आणि अनुभवांनी भरलेली आहे जी तुम्ही विसरून गेलात, नाकारल्यात किंवा स्वीकारायला तयार नव्हतात. हे कार्ड तुम्हाला तुमच्या सावलीकडे म्हणजे शॅडो सेल्फकडे पाहण्याचं आणि त्यातून मुक्तता, रूपांतरण आणि शक्ती मिळवण्याचं आमंत्रण येतं. आता आपण या कार्डच्या प्रतिमेचं विश्लेषण म्हणजेच Imagery Explanation बघणार आहोत. या कार्डमध्ये गुंतागुंतीच्या काळसर पांढऱ्या वेलींचं जाळं दिसतं, जणू मातीखालचा अंधारलेला जिवंत प्रदेश आहे. या जाळ्यामध्ये डोळे, प्राणी, कीटक आणि अर्धवट झाकलेली तोंड किंवा जीव दिसत आहेत, जे भय, विस्मृती आणि दडपलेल्या गोष्टींचं प्रतीक आहे. या चित्रात रंग खूप कमी आहेत, पण जे रंग आहेत ते धगधगत्या ज्वालामुखीसारख्या, ते सूचित करतात की या अंधारात अजूनही ऊर्जा आहे. संपूर्ण प्रतिमा ही गूढ, थोडी भीतीदायक पण अंतर्ज्ञान जागृत करणारी आहे. तर आता या कार्डचे प्रकाश आणि सावली बाजू म्हणजेच लाईट अँड शॅडो आस्पेक्ट आपण बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ येते तेव्हा अपराईट येते, तेव्हा हे सकारात्मक पैलू म्हणजेच प्रकाश बाजू दर्शवते. तर हे काय सांगते? तुम्ही स्वतःच्या खोल अंधाराशी प्रामाणिकपणे सामना करण्यास तयार आहात. या कार्डामुळे तुमच्या सावलीच्या कामाकडे, शॅडो वर्ककडे लक्ष वेधलं जात आहे, जे तुमच्या स्वतःच्या सच्चेपणात प्रवेश देऊ शकत आहे. ज्या गोष्टी तुम्ही लपवल्या होत्या त्या आता उजेडात आणून त्यावर उपचार करता येणार आहेत. Underworld म्हणजे तुमच्या अंतर्गत अराजकतेतून म्हणजेच गोंधळातून निर्माण होणारी जबरदस्त अंतर्ज्ञानी शक्ती. तर आता आपण या कार्डची सावली बाजू म्हणजे शॅडो आस्पेक्ट बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड उलटे येते तेव्हा हे नकारात्मक पैलू म्हणजे सावली पैलू दर्शवते. तर हे काय सांगते? तुम्ही सध्या अस्वस्थ, भयभीत किंवा एकटे वाटत असाल, जणू कोणीतरी तुम्हाला विसरून गेलं आहे. जुन्या जखमा, अपराध भावना किंवा छुपे दुःख अजूनही खाली लपवून तुम्हाला दुखावत आहेत. कधी कधी अंडरवर्ल्डमध्ये अडकून पडल्यासारखं तुम्हाला वाटू शकतं, जिथे रस्ता नाही, जिथे आशा नाही, जिथे दिशा नाही. ही सावली तुमचं स्वत्व गिळून टाकू शकते जर तुम्ही त्याकडे प्रामाणिकपणे पाहिलं नाहीत तर. तर आता आपण या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे हे बघणार आहोत. सध्या हे कार्ड दर्शवतं की तुम्ही स्वतःच्या आतल्या गडद जागेकडे प्रवास करत आहात. हे जरा कठीण आणि अस्वस्थ करणाऱ्या अनुभवांचा टप्पा असू शकतो, जसं जुनं दुःख, भीती, भूतकाळातील संबंध किंवा आत्मसंशय. तुम्ही आता स्वतःला ओळखण्याच्या खऱ्या प्रवासात आहात. कदाचित बाहेरून सगळं व्यवस्थित वाटत असेल, पण आत खोल तुमचं अंतर्मन बोलू पाहतंय आणि त्याचं ऐकणं खूप गरजेचं आहे.
तर या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? ज्या गोष्टी तुम्ही लपवल्या आहेत त्या तुमचं नुकसान करत आहेत. अंडरवर्ल्ड म्हणजे शिक्षा नव्हे, तर ती पवित्र जागा आहे जिथे तुमचं खरं रूप उगम पावत आहे. भीतीला सामोरं जा, कारण त्याच्या पलीकडे तुमचं खरं बळ आहे. स्वतःच्या अंधाऱ्या बाजूकडे प्रेमाने पहा, कारण त्याच अंधारात उजेडाची बीजं दडलेली आहेत. ते फक्त टोकाचं नाही, तर ते एक नवीन बीज आहे जे तुमचं नवीन स्व जन्माला घालेल. तर हे कार्ड तुम्हाला कसं वाटलं? तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.